पाटील, आवाज आज काय आणलंय खरसुंडीला?
खोंड आणलंय की.
अहो काय सांगता याच?
त्याचं एक लाख सांगतोय की.
एक लाख रुपये कितीला मागते ते काय याला?
हां. सत्तर पतोर.
सत्तर पतूर.
हां.
तुमच्या अपेक्षा कितीची आहे काय?
आमचे एक ऐंशी.
ऐंशीची.
हां.
हां, आणि आता म्हणजे खरसुंडी बाजारात आल्यापासून कसं कसं याचा रंगरूप चालू आहे काय, कसं काय?
बरं आहे.
चांगलंच होईल. आल्यापासून व्यापाऱ्यांना लय दमवलं असेल राव याला.
होय.
हे आपला वळू टाईप आहे का?
नाही नाही.
मैदान काय फाटी ती पळवला का नाही कुठं?
मैदान. नाही पळवलं अजून.
नाही. आणि म्हणजे शिकवून शिकवून तर झालं ना, शिकवलं ना गाडीला का?
आदत आहे. शिकवलाय, गाडीला झोपलेला आहे.
हो का? तर बघा कसा आहे करंट मित्रांनो, फुल करंटचा आहे. पाटीलचं एकदम असं खटखटीत आहे.
हां.
अं, कुठलं गाव आपलं पाटील?
मासाळवाडी.
मासाळवाडी जाऊन चालतंय. आपला मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी छप्पन्न त्र्याण्णव अकरा वीस.
हां हां.